काय झालं कोर्टात डॉक्टर शिरी सोळशंकर आत्महत्या प्रकरणामध्ये जे आहे कोर्टात जे आहे तपास अधिकाऱ्यांनी पण त्यांचे पीसीआर संपला होता त्यामुळे आज पुन्हा हजर केले आयोग आणि पुन्हा वाढीव तीन दिवसाचा पीसीआर त्याच्यामध्ये तपास अधिकार असं म्हणणं आहे या तीन दिवसामध्ये आम्ही तपासात प्रोग्रेस केलेली आहे आणि दहा ग्राउंड त्यांनी कोर्टासमोर न्यायालयासमोर मांडले आणि त्या दहा मुद्द्यावरती पुन्हा वाढीव तीन हो दिवस पीसीआर देण्यात यावी अशी मागणी केली त्यांचा युक्तिवाद झाला सरकारी वकिलांचा युक्तिवाद झाला ज्यावेळेस दहा जे ग्राउंड तपासा सांगितले होते किंवा मांडले होते त्याचा अवलोकन केला असता त्यापैकी आठ मुद्दे जे होते ते पूर्वीच्या रिमांड रिपोर्ट मध्ये होते आणि ते आठ मुद्दे कन्सिडर करूनच पूर्वी न्यायालयाने त्यांना तीन दिवस पीसीआर दिला होता पुन्हा रिपीट आठ मुद्दे त्यांनी मांडले आणि त्याच्यानंतर दोन मुद्दे असे मांडले की यांचं प्रशासनावर प्रशासनमध्ये का जे काही स्टाफ आहे त्यांच्यावर कंट्रोल होतात आणि त्याचा आम्हाला तपास करायचा आहे आणि हा त्याच्याबद्दल आम्ही असं सांगितलं हा मुद्दा होऊ शकत नाही कारण सध्या जे आहे आम्ही कस्टडीमध्ये आहे आणि त्यांना काय तपास करायचा तो हॉस्पिटलमध्ये करायचं त्यामुळे त्याच्याशी आमच्या कस्टडीचं काय गरज नाही आणि त्याच्यानंतर दहावा मुद्दा त्यांचा जो होता की अगदी सत्तावीस लोकांनी सत्तावीस स्टाफ लोकांनी या महिलेविरुद्ध तक्रार दिली आहे आणि त्याचा आम्हाला तपास करायचा त्याच्याबद्दल आम्ही न्यायालयाला असं सांगितलं की सत्तावीस नाही तुम्ही सत्तावीस जणां सत्तावीसशे सत्ता सत्ता जणांची तपास तक्रारी घ्या तपास करा परंतु आमच्या कस्टडीची गरज काय कारण यांनी अशी बाजू मांडली की ह्या दहा मुद्द्यामध्ये असा एकही मुद्दा नाही आहे की ज्या मुद्द्याशिवाय हिचा तपास अशक्य होता हे दहा मुद्दे जे आहेत त्याच्यासाठी कस्टडीची गरज नव्हती मुळात तरीही यांना न्यायालयाने पूर्वी तीन दिवस कस्टडी दिली होती ती सफिशियंट होती आता पुन्हा वाढवण्याची वाढव वाढवत येऊ नये अशी न्यायालयानं आम्ही विनंती केली आमचा युक्तिवाद सरकार विचारचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने दोन दिवसाची वाढीव पोलीस पकडी सुनावलेली आहे तुम्ही आहे कोर्टाने जे आहे हे केलं होतं आणि ईमेल मधलं माफीनामा वगैरे काय काय समोर आलं नाही माफीनामा ईमेल मधून असं पहिले तो सतरा तारखेला जो आम्ही मेल पाठवला होता या महिलेचा मेल, मेल पाठवला होता त्याच्याबद्दल न्यायालयाने विचारायला तो जप्त केलाय का तर त्याच्याबद्दल तपास अधिकाऱ्यांनी सांगितलेलं तो जप्त केलेला माफीनामा कशाचा माफीनामा म्हणजे सतरा तारखेला ईमेल पाठवला त्याच्यानंतर ह्या महिलेला डॉक्टर साहेबांनी बोलून घेतलं होतं हॉस्पिटलमध्ये मी समजूत काढली होती त्यावेळेस तिनं माफी मागली मी जो ईमेल पाठवलो सतरा तारखेला तो मी भावनेच्या भरात पाठवला होता आणि माझी चूक झाली मला माफ करा माफ करा असं तो ईमेल मध्ये टाईप केला होता आणि त्याच्यानंतर ही घटना घडली नाही ग्रहकला बद्दल काहीही बाजू तपास करायच्या रिमांड रिमांड दिसून आलेले नाही तुमचे जे आहेत आमच्या पक्षकारांचं म्हणणं पूर्वीपासूनच आहे हा ग्रहकला भाग आहे पण मला मग तुमच्या पक्षकारांनी आता तो मुद्दा कोर्टात समोर आणलाच नाही नाही तपासाचा भाग जो आहे तपास अधिकाऱ्याचा आहे तपास अधिकाऱ्या तपास अधिकाऱ्यांनी तपास करण्याचा भाग आहे ग्रहकला काय होता अथवा नव्हता जो आम्ही म्हणतोय तो बरोबर आहे का नाही पण त्याच्याबद्दल सुद्धा काय आलेलं नाही चिठ्ठीचा मुद्दा जे आहे जे चिठ्ठी सापडली त्या चिठ्ठीमध्ये काय काय होतं त्याच्यात चिठ्ठी कोर्टात समोर आण सिटी न्यायालयासमोर आता येत नसते कारण ते फॉरेन्सिकला पाठवलेले असणार आहे तपासणीसाठी म्हणजे डॉक्टर साहेबांचे अक्षर आहेत का अथवा नाही याच्यासाठी ते पाठवलं जातं आता दोन दिवसाची पोलीस कोठडी त्याच्याबद्दल काय ती न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य जे सफिशियंट वाटलं योग्य वाटलं पण निर्णय न्यायालयाने आर्थिक गैरव्यवहार गैरव्यवहार देखील दे चर्चा केली आर्थिक गैरव्यवहार हा तपास अधिकाऱ्याच्या रिमांड मध्ये कुठेही नव्हता परंतु सरकार वर्षांना तो मुद्दा मांडला तो मी खोडून काढला कारण तपास अधिकाऱ्याचं कुठेही आहे नाही आर्थिक गैरवार वगैरे झाले आणि आर्थिक गैरव्यवहारचा जर विषय असता तर या प्रकरणाला पूर्ण विषय वेगळा झाला असताना अभहाराची केस वेगळी आणि अभारामुळे डॉक्टर साहेब आत्महत्या करतील मग ही स्टोरी जर आली तर हा तर नवीन विषय होईल तो विषयच नाही तर मानस कन्या होती त्यांची म्हणजे अनेक वर्ष बोल आठ बसलो ते विश्वास होता एका मेलवरती आत्महत्या करू शकतील हीच गोष्ट पटण्यासारखी नाही हे म्हणजे हे कोणालाच पटण्यासारखं नाही ही एका मानसकन्या पण ठीक आहे पण एक कर्मचारी प्रख्यात मेंदू काल जे आपल्या महाराष्ट्रात प्रसिद्ध होते कर्नाटकामध्ये प्रसिद्ध होते आणि त्यांची मेंटॅलिटी तुम्ही काय असणार आहे बघा किती स्ट्रॉंग असणार आहे कितीतरी उपचार केला असेल असा माणूस एक नोकराच्या मेलवरती आत्महत्या करेल ही गोष्ट कोणालाही पटण्यासारखी नाही आणि त्याच्यामुळेच जी जा आत्महत्या झाली आहे ती बरोबर आहे ती का झाली ती बाब समोर येणं गरजेचं आहे तो तो चुक्तिवाद आम्ही मांडतोय की आम्हाला सत्य परिस्थिती येऊ दे पण आम्हाला निष्कारण होण्यात बोलू नका